जर स्त्री शिक्षणाचे जे शाळा कोणी चालू केली असेल तर ती थोडले प्रताप सिंह महाराज जर स्त्री शिक्षणाचे जर शाळा कोणी चालू केली असेल तर ती थोडले प्रतापसिंह महाराज आज महात्मा ज्योतिबा फुलेंची एकशे अठ्याण्णवी जयंती ज्या जै जयंती निमित्त अभिवादन करण्याकरता आवर्जन त्या ठिकाणी एकंदरीत पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार होते सर्व सर्वधर्म समभावचे समजेच त्यांच्या पश्चात विचार लोकांपर्यंत पोहचण्याचं काम आणि एक समाज सुधारक म्हणतो त्याला म्हणतो आपण रिफॉर्मर त्या लोकांनी केलं त्यापैकी के महात्मा ज्योतिबा फुले होते अत्यंत चांगले उद्योजक तर होतेच होते एक, एक विजनरी होते आणि आयुष्यभर कष्ट करून ही संपत्ती ही गोळा केली सर्व सुधारण्याच्या कामाकरता त्यांनी ते संपूर्ण खर्च केली त्याचा उपयोग केला एका दृष्टिकोनातनं जर आपण पाहिलं तर थोरले प्रतापशिव महाराज जे होते त्यांनी त्यांच महात्मा मुद्दिबा फुले अनुकरण केलं कारण की त्यांनी सुद्धा सर्वात प्रथम जर शिक्षणाचे शाळा कोणी चालू केली असेल तर ती तिथले प्रतापसिंह महाराजांनी ती सुद्धा सातारच्या त्यांच्या स्वतःच्या राजवाड्यात गेली या राजवाड्यात आलांतरांनी त्यांनी संपूर्ण देशाचं संविधान मिलक यांची जयंती आपण साजरी करणार एकशे पस्तीसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं प्राथमिक शिक्षण सेवा याच राज्यात साताच्या आहे हे करत असताना या लोकांचं हे स्मारक आहे ए, जे काय हे संपूर्ण जे युगपुरुष होऊन गेले या सर्वांचं स्मारक हे जतन करणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य मोठ्या कर्तव्य कारण की भावी पिढीला ह्याच्यातनं एक प्रकारचं प्रेरणा मिळावे आणि हे विचार या सर्वांचे त्यांचं त्यांनी अनुकरण करून हे सर्व त्यांच्या जीवनात चंद्रात त्यांनी आणाव याकरता आपण ज्या वेळेस म्हणून आपण त्यांना उद्या रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंचेचाळीस पुण्य या छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थाने म्हणजे स्वतःच संपूर्ण आयुष्यातले प्रक्षण हे लोकांकरता सर्व धर्मची संकल्पना लोकांपर्यंत पोहोचण्याकरता आणि राज्य कारभारात लोकांचा सहभाग असावा असं विचार दिला दुःख वाटत की एवढं सगळं करून निरस्वार्थीपणे त्यांनी आयुष्य वेच मासाहेब जिजाऊ असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील संभाजी महाराज असतील त्याबद्दल आणि बाकी असे महात्मा फुले असतील सर्वांबाबत जे काय अनुद्गार ते काढले जातात असा हा घट गरजेच आहे सुगांनी चर्चा झाली उद्या ते घोषणा करणार आहेत ज्या ज्या मागण्या त्याला कुठल्याही प्रकारची प्रोजेक्ट म्हणजे काय प्रोविजन करण्याची आवश्यकता नाही एक म्हणजे कायदा दुसरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच आदर्श घेऊन ठेवले प्रतापसिंह महाराज असतील शाहू महाराज शाहू महाराज असतील महात्मा फुले असतील त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांनी त्यांच्या विचार त्यांचे विचार नेण्याचं काम ते पुढं केलं आज यांचे ग्रंथ प्रकाशित होणं गरजेचं जस झाले पण अजून देखील छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा शासन मान्य आणि शासनाच्या ग्रंथ प्रकाशित करणार त्याचबरोबर सिनेमॅटिक ची लिबर्टी असते कोणी एखाद एखादी कल्पनेतनं एखादी कादंबरी लिहित आणि त्याच मग त्याच्यावरती एक पिक्चर बनवतो तर सिनेमॅटिक सिरिटी आळा बघ त्याच्यावरती नियंत्रण असण्याकरता एक सेन्सस बोर्ड इतिहास द्या बनवतो पाहिजे ते असावं जेणेकरून जाती जातीमध्ये किंवा स्कुमामध्ये निर्माण त्याचबरोबर रामायणात सर्किट द्या